आज आपण माहिती घेणार आहोत रायगड जिल्ह्यातील आणखी एका किल्ल्याविषयी, ज्याचं नाव आहे किल्ले अवचितगड. अवचितगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. मुंबई गोवा महामार्गावर नागोठणे किंवा कोलाडपासून उजवीकडे फुटलेला रस्ता रोहा या तालुक्याच्या गावाला जातो. कोकणातील कुंडलिका नदीच्या तीरावरील या रोहा गावाच्या आजूबाजूला पसरलेल्या डोंगररांगामध्ये अवचितगड हा गर्द रानाने वेढलेला किल्ला आहे. महाराष्ट्रातील मोजक्या पण श्रीमंत गडांमध्ये या गडाची गणना होते. रोह्यापासून पाच किलोमीटरवर असलेल्या या गडाची उंची तळापासून तीनशे पाच मीटर किंवा शंभर फूट आहे. घनदाट जंगलामुळे जाण्याचा मार्ग दुर्गम झालेला आहे. सर्व बाजूनी तटांनी आणि बुरुजांनी वेढलेला असल्याने हा किल्ला संरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. पावसाळ्यानंतरचे येथील नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासारखे असते आणि असाच हा किल्ले अवचितगड.